मजबूत करू आणि मत बोलू या ठिकाणी आणि मी म्हणलो होतो की या माझ्यावर विश्वास ठेवा हा माझ्या आयुष्यातील शेवटचा लढा असेल धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील शेवटचा लढा असेल लढा संपलाय का मला वाटतं लढा सुरू झाला आम्ही मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी लढा सुरू केला होता आणि मला असं वाटलं होतं की विजयादशमीच्या मुहूर्तार तो सुटेल ती संपेल आम्ही लढलो ताकदीनं प्रामाणिकपणे प्राणपणानं आणि ताकदीनं लढलो तर मला वाटतं थोडस आम्ही कुठंतरी कमी पडलो असेल म्हणून जिंकलो नाही थोडस दादा गली भुकलं एसटी आरक्षणाचा मुक्ती संग्राम म्हणलं होतं ना आणि आज विजयादशमीला मुहूर्त ते रडणार नाही रडून नाही होणार रडायचं नाही आता लढायचं याच्यामुळे आज एक कमी पडलो हा विजयोत्सव साजरा केला नाही मनोहर साहेब साहेब माहीत थोडा खाली उद्देश सरांनी सांगितलं असता आमचा इतिहास रडणाऱ्यांचा नाही लढणाऱ्यांचा आहे अटकेपार झेंडे फडकावणाऱ्यांचा आणि दिल्लीचं फक्त हलवणाऱ्यांचं आहे त्याच्यामुळे आता थांबू डॉक्टर साहेब दोन दिवस दिले म्हणायले जरा आहे ते तर कोण काय म्हणत डॉक्टर काय म्हणतो त्याच्यापेक्षा मला समजतय की प्रॉब्लेम आहे म्हणून तुम्ही सगळे म्हणतात म्हणून आहेच पण मला सुद्धा मारायचं नाही जिंकायचंय आणि मला आहे मी बोललो होतो माझा श्वास, था, श्वास थांबलेपर्यंत था आला शांततेला जिंकतो श्वास थांबल्यानंतर काय होईल सांगता येत पण नाही आपल्याला ते करायचंच नाही सर मलाही लोक बोलले त्या दिवशी एवढा मोठा जनसागर इथं आला माझ्या डोक्यातले टेन्शन्स वेगळे होते ते कदाचित मग आला ते माहीत नाही ज्यांना माहिती आहे त्यांना त्याची जाणीव आहे की काय काय घडलं कसं कसं घडलं त्या तिकडे मला जायचं नाही पण मी जर आतापर्यंत जर काही यश मानत असेल तर खऱ्या अर्थानं अविश्वसनीय अद्भुत आणि ऐतिहासिक असा जनसागर या ठिकाणी एकत्र आला या राज्यानं नाही तर या देशानं पाहिलं आता तिवळ वादळ ज्या शांततेनं एकत्र आलं त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट की त्या शांततेनं ते, शांत ते परतलं निवडलं आणि नंतर सुद्धा लोकांनी काही बोलले काही नाही बोलले लोकांच्या मनात होते भावना आठ दिवस वेळ दिला कशाला दिला कशाला निवेदन कशाला ढोल वाजव इथं बरेच लोक माझ्यापेक्षा फार मोठे ज्यांचं योगदान या लढ्यामध्ये फार मोठ आहे पण माझ्या तरी पाहण्यामध्ये पहिल्यांदा असं घडलंय की एका जागी युद्धाला तोंड पुत युद्ध भूमी एक आहे या युद्धाचं नेतृत्व करणारा सेनापती एक आहे आणि या युद्धभूमीतून एक आता युद्धभूमी म्हणल्यावर फरमान म्हणावं लागेल पण मी विनंती म्हणतो मी विनंती केली होती एकाच टायमाला राज्यभरात आंदोलन होत अरे आमचा धंदर्मानवते आमदारा खासदारापुढं कधी जात नव्हता दादा बोलायला साहेब आमच्या आरक्षणाचं काय ढोल वाजवत झखडे वाजवत गेले ना त्याच्या दारापुढं हे बी इथे पहिल्यांदाच घडलं ना आले ना आमच्या दिनमध्ये आमचे पोरं रस्त्यावर उभे राहायला भेट होते ले नी ले नी ना। नी ले कर, काल नसते कुठं पोलिसांनी दहा मिनिटं अडवले असते समजा पोलिसांनी दादागिरी आहेत पोलिसांना मी पोलीसच आहे पोलिसांचे आभारही मानले पण काल पोलिसांनी आमचं मन थोडंसं दुखवलं या ठिकाणी दादागिरी केली ती या जालना जिल्ह्यातच दादागिरी केली आणि मी पोलिसांची भाषा बोलतो पोलिसा सांगते बोलणारा या देशातला पहिला माणूस असेल दीपक बोराडे की ज्यानं सात दिवस तुमच्यासाठी पोट जाळलं रक्त जाळलं आम्ही तुम्हाला समजून घेतो तुम्ही आम्हाला समजून घेत नाही एखादा नालायक असतं त्या नालायकाचा बंदोबस्त केला जाईल बाकी पोलीस डिपार्टमेंट चांगलंय दादा दोन दोन तास रस्ते ना हिमतीनं आरोवले बरं का याच्या अगोदर आरोनं वेगळं होते काल हिमती न आरोवली हिंमत आली की नाही आली आणि हा वेळ आपण सरकारला दिला होता खरं म्हणजे दादा आपल्याला हे नियोजन मला माहित होतं आठ दिवस मला त्रास होणार आहे मला सल्ले द्यायचे लोक दिप हे करा ते करा पण लढा हा प्रामाणिकपणाचाच शेवटाला जातो म्हणून आपण त्या प्रामाणिकपणे सगळं केलं आपण समाजालाही वेळ दिला नियोजन करायला सरकारलाही वेळ दिला आता चर्चा गणेशदा यांनी सांगितल्या सरकारसोबत चर्चा झाल्या वगैरे वगैरे आपण कमी पडलो समाज शंभर टक्के एक झाला ताकदीनं रस्त्यावर आला दुसरी बाजू उद्या झाला सर्व पक्षीय नेत्यांनी मग तो अगदी ग्रामपंचायतचा सरपंच जरी असेल त्याच्यापासून आजी माजी आमदार खासदार मंत्री जे कोण आपले हाय कमीच आहेत ह्या सगळ्यांनी एक ताकद तिथं दाखवलबाजी दाखवली मी जाहीर या ठिकाणी बोलतो कोणाला राग आला येऊ द्या कोणाला वाईट वाटलं वाटू आहे वास्तव आहे म्हणजे ज्या भावनेनं ज्या वेदनेनं हा समाज जितक्या ताकदीने एकत्र आला त्या ताकदीनं तिथं दबाव झाला नाही तर तो, तो दबाव होईल झाला सगळे म्हणतात चला मुंबईला सोपं नसतं मी तर पहिल्याच दिवशी सांगितलं मी बैठक घेतली लोक म्हणजे मुंबईत झाला त्या दिवशी म्हणला असतो लोक आले असते का मला आठ दिवस रक्त इथं जाळावं लागलं ला। त्यावेळेस चोवीस तारखेला समाज जमा झाला आता आपण जर म्हटलं चला मुंबईला आत्ता येतील मी जर मला अँब्युलन्स सगळे अँब्युलन्स मध्ये बसायचं मुंबईला मरायचंच येणार मुंबई करून बोलू नुसतं मरूनही लढाय जिंकता येणार नाही सरकारला हेच पाहिजे ज्यांच्याकडच्या शेकूनी काळजन चालू आहे ना त्यांना हेच पाहिजे की दीपक बोरा येण्याचा तडकाफळकी रागात निर्णय घेतला पाहिजे मुंबईत आला पाहिजे धनगरांनी काहीतरी गोंधळ केला पाहिजे चार्ज झाला पाहिजे गोळीबार झाला पाहिजे पाच पंचवीस मेले पाहिजे आंदोलन संपलं पाहिजे आहे का आणि असं वाटतय लोकांना तसं उद्यायचं हो का आता या क्षणापर्यंत तसं झालं नाही एक लाठी कुठं पोलिसांना मारायचं काम पडलं नाही आपण कुठं कायदा मोडला नाही कारण आज दोन ऑक्टोबर एक गांधी जयंती आणि आज विजयादशमी समोर तुम्ही खूप गोष्टी लय बोलण्यासारखे हे सतरा सप्टेंबर भक्त मराठवाडा मुक्ती संग्राम नाहीये या देशातील आद्य महिला स्वातंत्र्य वीरांगणा भीमाई वळकर यांची जयंती होती आणि कदाचित हे कोणालाच नाही आज सांगतो मी ज्यांना दक्षिण भारताचे आंबेडकर म्हणतात की ती पेरियार रामस्वामी नायकर यांची जयंती सतरा सप्टेंबर आणि हे लोकांना कळणार नाही हे सांगू आपण हळूहळू माझ्या घरी फोटो आहे पेरियार यांचे तुम्ही त्यांचं जीवन चरित्र वाचवत होतो मागच्या एक महिन्यामध्ये आणि या देशात माझा आवाज त्यांना हे समजती भाषा ते डोक्यात घ्या या देशात तमिळनाडू पहिलं राज्य आहे त्यांनी या देशातली पहिली राज्य घटना दुरुस्त केली संविधानात दुरुस्ती केली आणि पन्नास टक्क्याच्यावर आरक्षण दिलं टिकवलं आजपर्यंत ते फक्त एका व्यक्तीमुळं ते व्यक्ती म्हणजे फेरियार रामास्वामी नायकर यांची प्रेरणा घेऊन सतरा सप्टेंबर लढा सुरू केला होता आता हे ज्यांना फेरियार माहीत नाही त्यांचा लढा माहीत नाही त्यांना कळणार नाही ते, ना ते नंतर आता सांगू मी फिरणार आहे गावागाव जाणार आहे आणि पेरियार सांगणार आहे त्यांचा इतिहास सांगणार आहे आणि पेटून उठला एक माणूस घटना दुरुस्ती देशातली पहिली घटना दुरुस्ती करायला लावली आणि आरक्षणात बदल केला आपण करू शकतो सर तुम्ही म्हणले ना दिल्ली यस दिल्ली जाऊ आरक्षणाच्या बाबतीत जा पहिली घटनादृष्टी पेरेयार रामामींनी केली ना शेवटची घटनादृष्टी आपण करू अरे आजच्या दिवसाचं सगळ्यात पुन्हा एक महत्व आहे आज गांधीजींची जयंती आहे होता पर्यंत जिथपर्यंत होईल तिथपर्यंत आपण गांधीजींच्याच मार्गाने जाऊ कोणाला मारून कोणाला शिव्या देऊन चालफोळ करून तोडफोड करून प्रश्न सोडवायचे नाही मग आता ते शेवटच्या क्षणाला जर पर्यायच नसेल ज्या क्षणी आम्हाला आमचा जीव जाईल अशी परिस्थिती होईल त्या दिवशी घेऊन येत नाही आता मी आता मत स्वातंत्र्य लढा क्रांतिकारकांचं योगदान आहे शंभर टक्के योगदान आहे इंग्रज जितके बंदुकीच्या कोळीला घाबरले तितकेच महात्मा गांधींच्या अहिंसेलाही घाबरले म्हणून पहिले आपण महात्मा गांधीजींच्या मार्गानं जाऊ शेवटचा मार्ग मग चंद्रशेखर आझाद गुरु राजगुरु नेताजी बहु शेवटचे आहेत ना पहिला मार्ग आपण गांधीजींचा अवलंबू सोबत आमची बातचीत झाली अजूनही मी फडणवीस साहेब म्हणतो अजूनही आमच्या बॅनरवर त्यांचे फोटो चांगले गुगबुबीत गोरे गोरे गाल चंकूर आले अजूनही आमच्या मनात दादा त्यांच्या तोंडाला काळा लावण्याची इच्छा आलेली नाहीये कारण अजूनही आम्ही आशावादी आहोत लोक मला म्हणतात तेव्हा भोगून म्हणायचे आता तेव्हा भोग म्हणून आहे जोपर्यंत आम्ही आशावादी जोपर्यंत वाटत की धनगरांनी केलेल्या उपकाराची जाणीव ठेवून देवेंद्र फडणवीस आमच्या उपकाराची परतफेड करतील धनगरांना दिलेला शब्द पाळतील ही आशा जोपर्यंत आमच्या मनात आहे तोपर्यंत आम्ही त्यांना आदर म्हणतो ज्या दिवशी आमच्या मनाचा विश्वास तुटेल आणि आम्हाला वाटेल की आता हे शक्य नाही त्यांनी दोन हजार चौदा पासून आतापर्यंत आम्हाला फसवलंय आणि कुठेही फसवणार आहे त्या दिवशी आमची भाषा आणि आमचा सगळाच नावकार बदलून जाईल मग मी म्हणत असतो धनगर गोळा आहे धनगर गोळा आहे त्याला तिसरा डोळा आहे आता या गोळ्या धनगराच्या हिशोबानं सरकारनं चालावं मी हात जोडून मायाबाप सरकारला विनंती करतो आम्हाला तिसरा डोळा उघडायला लावू ला ला नका आज गांधी जयंतीच्या जयंतीच्या दिवशी सर्वांच्या भावनेचा मी आदर करतो खरं म्हणजे मी सर काय मिळवलं समाजाना काय मिळवलं हे फार मोठे विषय पण मी जे केले

एक मिनट एक मिनट नहीं नहीं लिया आप बात बोले नहीं बात बोली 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 नहीं बात आयकन एक दोन तयार अरे आयकन अरे माझं बोलणं होत आहे दादा आयकन अरे ऐका गेल्या दहा बारा वर्षामध्ये किंवा अगोदरच्या काळामध्ये जे लोक मला ओळखतात ज्यांना माझा स्वभाव माहिती आहे त्या सर्वांना माहिती आहे की मी चुकीचं काम आयुष्यात करत नाही लाचारी आयुष्यात करत नाही कुणाच्या आमिषाला प्रभावाला दबावाला बळी पडत नाही आता सरकार सोबत सगळ्या प्रकारच्या बातचीत झाल्या मी सरकारला इथं जाहीर मंचून सुद्धा बोललेलो आहे मी भाजपचा समर्थक नाही मी भाजपचा कार्यकर्ता नाही परंतु मी सांगितलं तुम्ही आमच्या बाळांचं कल्याण करा आम्ही तुमचा फुकट प्रचार करतो आम्हाला स्वार्थ अजिबात नाही माझा जर ये स्वार्थ काही असेल तर तो आहे माझा समाज माझ्या समाजाचं कल्याण सरकारसोबत सगळ्यात चर्चा झाल्या सरकारला हे आपलेही लोक म्हणले की आपल्या मागण्या सरकार ठीक आहे एक मागणी मान्य करत नाही इतर मागण्या आपण दिल्या पाहिजे सरकारच्या वतीनही म्हणण्यात आलं आमच्या मागवांवर गुन्हे दाखल झालेत मला आताही वतीन झाली तेव्हा सांगायला लागले काल गुन्हे दाखल झालेत सगळ्यात मोठं टेन्शन जर असेल आम्हाला ते गुन्हे वापस झाले पाहिजे आम्ही मागण्याच नाही दिल्या सरकारला आम्ही एकच मागणी सांगितले होती आम्हाला योजना नको आम्हाला कोणते लाभ नको काहीच नको तुम्ही एक एस टीचं प्रमाणपत्र द्या आमचं कल्याण होणार आहे सगळ्या योजना आम्हाला मिळाल्या सरकार सगळं द्यायला तयार आहे प्रमाणपत्र सोडून आपतात परंतु त्या दिवशी लाईव्ह चर्चा आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासोबत केली मंत्री नामदार गिरीश भाऊ महाजन मंत्री पंकजाई मुंडे हे या ठिकाणी आले बरेच सरकारचे प्रतिनिधी आले मंत्री आले सगळ्यांनी विनंती केली सगळ्यांनी सांगितलं